आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मालेगाव नांदगाव रस्त्यावर खाजगी प्रवाशी गाडीचा अपघात, तीन प्रवाशी गंभीर जखमी, जिवितहानी नाही. नांदगाव मालेगाव रोडवर नाग्या साग्या कॉलनी परिसरात सायंकाळच्या दरम्यान एक भीषण अपघात घडलाय. प्रवाशी लक्झरी बस ही प्रवासी गाडी अचानक पलटी झाल्याने मोठ्या प्रमाणावर प्रवाशांचा जीव धोक्यात आला. या लक्झरी बसमध्ये सुमारे पंचवीस प्रवाशी असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात आला. या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले असून बाकीचे किरकोळ जखमी आहेत. जखमींना नांदगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले असून गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी बाहेरगावी हलविण्यात आले. सदर बस लग्न कार्यानिमित्त प्रवास करत होती. ती नांदगावहून मालेगावकडे जात होती. अचानक पलटी झालेल्या गाडीमुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. जखमींना स्थानिक नागरिकांच्या मदतीने तातडीने नांदगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी बाहेरगावी हलविण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. चालकाचे नियंत्रण सुटल्याने वाहन पलटी झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान नांदगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून अपघाताचा पुढील तपास सुरू केला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण व हळहळ व्यक्त केली जात आहे. सदर प्रवासी लक्झरी बस नांदगाव ते मालेगाव दिशेने कार्यक्रमाला जात होती. दरम्यान टाटा मॅजिक कारचा देखील हिंगणवाडीजवळ मालेगाव नांदगाव येथे अपघात झालाय. दुसऱ्या अपघातामध्ये एक मुलगी जखमी झालेली आहे, तर याच ठिकाणी तिसरा अपघात झाला असून यात एक कार रस्त्यापासून कडेच्या बाजूला घसरली आहे. एकंदरीतच आज नांदगाव ते नाग्यासाक्या कॉलनी दरम्यान दुपारनंतर लहान मोठे सलग तीन अपघात झाले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.